नमस्कार, मी sadhanakaspate महानूर तुम्हा सर्वांचं रेघोट्यामध्ये मनापासून स्वागत करते. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. मागील अनेक दिवसांपासून बरेच जण कमेंट करून हे विचारत आहेत की वाचलेलं लक्षात कसं ठेवायचं. तर आजच्या व्हिडिओमध्ये वाचलेलं लक्षात कसं ठेवायचं यासाठी काही साध्या सोप्या टिप्स सांगणार आहे. पण त्यापूर्वी तुम्ही मला एक सांगायचंय की तुम्ही कोणत्या वाचक प्रकारात मोडता. म्हणजे पुस्तक हातात घेतलं की लगेच झोप येणाऱ्या प्रकारात, की पुस्तकावर डोळे असतात पण लक्ष मात्र दुसरीकडेच असतं या प्रकारात, किंवा मग पुस्तक हातात घेतलं, चार पाच पानं वाचली की लगेच झोप येणाऱ्या प्रकारात. तुम्ही कोणत्या प्रकारात मोडता, वाचकांचे किती प्रकार आहेत हे सांगणारा एक विनोदी शैलीने बनवलेला व्हिडिओ आपल्या रेघोट्या चॅनलवर आहे, तो म्हणजे वाचकांचे प्रकार. तो व्हिडिओ पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर तुम्ही क्लिक करू शकता किंवा सध्या स्क्रीनवर दिसत असलेल्या लिंकवर क्लिक करूनही बघू शकता. तो व्हिडिओ नक्की बघा. आणि आता आपण वळूया आपल्या मेन विषयाकडे, वाचलेलं लक्षात कसं ठेवायचं. नंबर एक, तुम्ही जे काही वाचणार आहात ते शांत आणि एकाग्र चित्ताने नीट लक्ष देऊन वाचा. नंबर दोन, जे वाचणार आहात ते नीट समजून घेऊन वाचा. जे वाचतोय त्याचा अर्थ समजून घेतला तर कॉन्सेप्ट क्लिअर व्हायला मदत होते आणि वाचलेलं लक्षात राहायला सोपं जातं. नंबर तीन, तुम्ही जे काही वाचणार आहात, मग ते एखादं पुस्तक असेल, लेख असेल किंवा निबंध असेल, त्याचा संक्षिप्त आढावा आधीच घ्या. त्यामुळे काय होईल की तुम्हाला विषयाची पूर्वकल्पना मिळेल आणि लक्ष विचलित होणार नाही. म्हणजे उदाहरणार्थ समजा हे पुस्तक आहे, मी वाचायला घेतलेलं आहे, पण ॲक्च्युअलमध्ये पुस्तक वाचायला सुरुवात करण्याआधी पुस्तकाच्या मागच्या कव्हरवर जो काही सारांश दिलेला आहे तो मी आधी वाचते. त्यामुळे मला विषयाची पूर्वकल्पना मिळते की एक्झॅक्टली हे पुस्तक कुठल्या विषयावर आधारित आहे. आता मला विषय माहिती आहे, त्यामुळे जेव्हा मी हे पुस्तक वाचायला सुरू करते तेव्हा आपोआप मला त्यात इंटरेस्ट निर्माण होतो, कारण मला असं वाटतं की मला त्यातलं थोडंसं आधीच माहीत आहे आणि त्यामुळे वाचत असताना लक्ष विचलित होत नाही. नंबर चार, तुम्ही जे काही वाचत आहात त्यातील महत्त्वाचे मुद्दे अधोरेखित करा. त्यासाठी तुम्ही हायलायटर वापरू शकता किंवा छोट्या छोट्या खुणाही करू शकता किंवा महत्त्वाच्या नोट्स लिहून ठेवू शकता. लिहिल्यामुळे कुठलीही गोष्ट लवकर लक्षात राहते आणि दीर्घकाळ लक्षात राहते. नंबर पाच, रिव्हिजन करणे. तुम्ही ज्या काही नोट्स काढून ठेवलेल्या आहेत त्या एकदा डोळ्याखालून घालणे. त्यामुळे काय होतं की जे काही वाचलेलं आहे ते व्यवस्थित लक्षात राहायला मदत होते. अवांतर पुस्तकं असतील तर जे काही तुम्ही मुद्दे हायलाईट केलेले आहेत, अधोरेखित केलेले आहेत, ते फक्त एकदा बघितले तरी सुद्धा त्या गोष्टी रिमाइंड होतात आणि पक्क्या लक्षात राहतात. नंबर सहा, तुम्ही जे काही वाचलं आहे त्यावर आधारित प्रश्न तुम्ही स्वतःला विचारू शकता आणि स्वतःच त्याचं उत्तर देऊ शकता.
जे काही वाचलेलं आहे ते लक्षात ठेवण्यासाठी ही एक अतिशय उत्तम अशी पद्धत आहे. नंबर सात, तुम्ही जे काही वाचलेलं आहे ते इतरांना सांगण्याचा किंवा शिकवण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही एखादं अभ्यासाचं पुस्तक वाचलेलं असेल तर तुमच्या वर्गमित्राला त्याबद्दल तुम्ही सांगू शकता किंवा शिकवू शकता किंवा मित्रांसोबत ग्रुप डिस्कशन करू शकता. अगदी तसंच जर तुम्ही एखादी कादंबरी वाचली असेल तर तुमच्या घरच्यांना किंवा जवळच्या व्यक्तींना त्याबद्दल सांगा, म्हणजे ते कायमस्वरूपी तुमच्या लक्षात राहील. नंबर आठ, महत्त्वाच्या गोष्टींना एखाद्या वाक्प्रचारात किंवा गोष्टीच्या स्वरूपात लक्षात ठेवणं. म्हणजे नेमकं काय करायचं, त्यासाठी एक छोटंसं उदाहरण देते. मी इयत्ता बारावीला असताना केमिस्ट्रीसाठी क्लासेस लावलेले होते. तर आमचे जे सर होते, मोठेगावकर सर, त्यांची शिकवण्याची एक खास पद्धत होती. केमिस्ट्रीमधील जेही अवघड आणि मोठे मोठे फॉर्म्युले असायचे, सर त्यांना शॉर्ट फॉर्म द्यायचे आणि त्या शॉर्ट फॉर्मला एखाद्या म्हणीमध्ये किंवा वाक्प्रचारात कन्वर्ट करायचे. आणि त्यामुळे काय व्हायचं की ती प्रोसेस इतकी मजेशीर व्हायची की ते फॉर्म्युले आपोआप आमच्या लक्षात राहायचे. तर तुम्ही सुद्धा ही पद्धत अवलंबून पाहू शकता, याचा खूप उपयोग होईल. आणि आता सर्वात शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा नंबर नऊ, आपण जे काही वाचतो त्यातील योग्य, गरजेचं आणि महत्त्वाचं प्रत्यक्षात ट्राय करून बघणं, इम्प्लिमेंट करणं. वॉरन बफेट हे नाव तुम्ही सर्वांनी ऐकलंच असेल. त्यांना एक सवय होती, ते जेही वाचायचे त्यातील जे महत्त्वाचं वाटेल ते प्रत्यक्षात ट्राय करून बघायचे. त्यांनी एकदा how to win friends and influence people हे पुस्तक वाचलं आणि त्यातील गोष्टी प्रत्यक्षात ट्राय करून बघायच्या ठरवलं. त्यांचे जेवढेही फ्रेंड्स होते त्यांना त्यांनी दोन ग्रुपमध्ये विभागलं. त्यातील एका ग्रुपसोबत अगदी पुस्तकात सांगितल्याप्रमाणे वागायचे आणि दुसऱ्या ग्रुपसोबत त्याच्या विरुद्ध वागायचे. काही दिवसानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की पुस्तकात सांगितल्याप्रमाणे वागलं तर त्याचा पॉझिटिव्ह आणि चांगला इफेक्ट त्यांच्या मैत्रीवर आणि नात्यांवर होताना दिसत आहे. याचा अर्थ पुस्तकातील गोष्टी रिअल लाईफमध्ये चांगला परिणाम देत आहेत हे सिद्ध झालं आणि मग पुस्तकातील इतर सर्व गोष्टी त्यांनी खऱ्या आयुष्यात आत्मसात करायला सुरुवात केली. हा मुद्दा सांगण्यामागचा हेतू असा आहे की पुस्तकात सांगितलेल्या गोष्टी जर आपण आत्मसात केल्या किंवा त्या अशा पद्धतीने पडताळून पाहिल्या तर आपण त्या कधीच विसरणार नाही. जर तुम्ही विद्यार्थी असाल आणि तुम्ही एखादा प्रयोग वाचलेला असेल, तो जर तुम्ही प्रत्यक्षात करून पाहिला तर तो कायमस्वरूपी तुमच्या लक्षात राहील. समजा तुम्ही विद्यार्थी नाही आहात, पण तुम्ही एखादी भाषा शिकण्याचा प्रयत्न करताय आणि त्यात जर असं सांगितलेलं असेल की रोज वीस मिनिटे तुम्ही जर इंग्लिशचा उतारा मोठ्याने वाचला तर तुमचे उच्चार सुधारतील, तर ते प्रत्यक्षात करून बघा, म्हणजे ते कधीच विसरणार नाही. समजा तुम्ही गाणं शिकत असाल आणि तुम्ही एखाद्या गायकाचं आत्मचरित्र वाचलं आणि त्यात जर असं दिलेलं असेल की जो गायक रोज सकाळी पहाटे तीन ते पाच या ब्रह्ममुहूर्तावर गाण्याचा रियाज करतो तो खूप चांगल्या पद्धतीने गाऊ शकतो, तर ही गोष्ट तुम्ही प्रत्यक्षात करून बघा, अनुभवून बघा, म्हणजे ती तुम्ही कधीही विसरणार नाही. तर या होत्या काही साध्या सोप्या टिप्स ज्या वाचलेलं लक्षात ठेवायला मदत करतील. आशा आहे तुम्हाला या टिप्स आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. भेटूया लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.